श्री कृष्णाय नमः. श्रीकृष्णाला नमन करून आपण भक्ती विजय ग्रंथ सांगत आहोत. अध्याय सतरावा आहे आणि भाग दुसरा. पहिल्या भागात सांगितलं होतं राका कुंभाराची कथा. आता आपण सांगणार आहोत गोरोबा काकाची कथा. लक्षपूर्वक ऐका मंडळी. गोरोबा काकाच्या जीवनात कसे कसे प्रसंग आले, पांडुरंगाची भक्ती करूनही कसे प्रसंग आले हे आपण ऐकलं पाहिजे. कारण भरपूर लोक नावं ठेवतात भक्तांना, अरे देव देव करतो आणि ह्याच्या जीवनात बघा हे प्रसंग, असं म्हणतात ना, म्हणतात की नाही? हा, म्हणून ऐका, संतांच्या जीवनात किती प्रसंग आले त्याच्यापेक्षा आपल्या जीवनात किती कमी आहेत हे लक्षात घ्या. गोरोबा काका तेरगावचे राहणारे, तिथेच शेतीबाडी वगैरे सगळं, घरदार, पत्नी, मूल आणि कुंभार असल्यामुळे गाडग्यांचा व्यवसाय करायचे. माती आणावी, चिखल करावा, चिखल तुडवावा, मटकी घडवावी आणि ती आव्यामध्ये भाजून विकावी, असा व्यवसाय गोरोबा काकांचा चालू होता. आवा म्हणजे काय हे लक्षात घ्या बरं, ते फक्त कुंभाराला समजतं आवा म्हणजे काय, नाही तर तुम्ही दुसराच अर्थ काढाल, नाही काढणार ना. हा मंडळी, गोरोबा काकाची स्थिती कशी होती, कशी परिस्थिती होती आपण ऐकलंच पाहिजे बरं. आता ऐका, एक दिवस असा प्रसंग आला. गोरोबा काकांचं मूल संतीनं अंगणात ठेवलं आणि सांगितलं, धनी बाळावर लक्ष द्या बरं, मी पाण्याला जाते. ती असं नाही म्हणली बरं, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, तसं नाही म्हणली. ती म्हणली, धनी बाळाकडे लक्ष द्या बरं, मी पाण्याला जाते. पण काका देह भानावर नव्हते. गोरोबा काका भगवंताच्या भक्तीत लीन होते. संती कोणाला बोलली काय हे काकांना काही माहित नाही. बोबडे बोबडे बोल बाळाच्या मुखातून निघत होती. बाळ गुडघ्याने रांगत होतं. काकाला सांगितलं होतं धनी लक्ष ठेवा, पण धन्याचं मात्र लक्ष नव्हतं. बाळ कोणी दिसेना म्हणून ते बापाकडे येत होतं, रांगत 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 आलं बाळ, बाबा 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 करत ते बाळ येत होतं. पण बाबा मात्र भानावर नव्हते. त्यांच्या हृदय मंदिरात पांडुरंग होता. पांडुरंगाला कळत नव्हतं बाळ येतंय म्हणून.
काय घडणार हे हे कळत नव्हतं का? चराचरात आहे ना तो, का हृदयातच कोंडलेला होता गोरोबा काकांच्या? खरं खरं बोला, तो चराचरात आहे. पण भगवंताला तरी नाव ठेवून काय फायदा? कारण भक्तांची भक्ती कशी आहे, भक्तांचे कर्तव्य कसे होते हे दुनियाला दाखवून द्यायचं होतं. जर मूल पायाखाली आलं नसतं तर गोरोबा काकांची भक्ती कोणाला कळली नसती. म्हणून हे आपल्यासाठी करून ठेवलंय. बाळ हळूहळू हळूहळू गुडघ्याने रांगत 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 बाबा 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 करत आलं आणि बाबाच्या पायाला धरणार तेवढ्यात हात त्या चिखलात पडला. हात चिखलात पडल्यावर काकांचा पाय त्या हातावर. नामस्मरण चालू आहे. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, नामस्मरण चालू. पावली खेळताय चिखलामध्ये. ते चिखलामध्ये पावली खेळतात का मंदिरात खेळतात हे भान नव्हतं. त्या बाळाच्या हातावर पाय पडला, ते बाळ मोठ्याने किंचाळलं, पण काकाला मात्र भान नव्हतं. बाळाचा आवाज काकांच्या कानापर्यंत घुसत नव्हता. बाळ मात्र धय धया लढत. तिथे कोणीही नव्हतं आजूबाजूला. संती पाण्याला गेलेली आणि काका निवांत, निरंजनी आम्ही बांधिले घर, तसं काकांचं भजन चालू आहे. बाळ मोठमोठ्याने किंचाळते, बाबा बाबा बाबा, मोठमोठ्याने बाळाच्या ओरडण्याचा आवाज येतोय. संतीला वाटलं एवढं बाळ रडतंय, हे काका काय करतात? पाणी भरत होती चिखलात टाकण्यासाठी, पण धावत धावत घागर भरली आणि संती आली. तोपर्यंत बाळ पूर्ण चिखलात तुडवल्या गेलं होतं. काय वाटलं असेल त्या आईला? आईची माया कोणी जाणू शकत नाही. मूल कितीही मोठं झालं ना तरी पण आईला मात्र ते लहानच वाटतं. ती माता आली आणि जागच्या जागी ती घागर टाकली.
मोठ्याने किंचाळली, धनी काय केलं ते? संती किंचाळली, काका मात्र समाधिस्थ. संती एवढी घाबरली, आजूबाजूला कोणीच नाही, निवांत. कोणाला सांगू हे दुःख, माझा धनी समाधीत आहे. हे देवा, माझ्या संसाराची राख रांगोळी करायची होती ना तुला. संतीनं गोरोबा काकाला गदा गदा हलवलं. काका समाधीतून जागे झाले. संते, कोणता पहाड असा कोसळलास म्हणून मला समाधीतून जागा केलंस? समाधी भंग झाली. लाल तंबर डोळे, चेहऱ्यावर राग आणि गोरोबा काकांनी हात उगारला. संती घाबरली. धनी, माझ्या अंगाला हात लावाल ना तर तुम्हाला विठोबाची आण आहे, तुमच्या विठोबाची आण घालते, माझ्या अंगाला हात लावायचा नाही. धनी आवो, हे काय केलं धनी तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी माहिती आहे का? तुम्ही मातीचा गोळा नाही तुडवला, तुम्ही पोटचा गोळा तुडवलात, पोटचं लेकरू तुडवलं धनी. संतीचे शब्द कानावर पडले. गोरोबा काका थर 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 कापायला लागले, पायाखालची जमीन सरकून गेली. पोटचं लेकरू तुडवलं मी असं म्हणून मोठ्याने किंचाळी फोडली. हे विठ्ठला, काय केलं मी हे? माझ्या हातानं माझं पोटचं लेकरू मरावं, हीच का रे तुझी भक्ती? पती पत्नीला दुःख झालेलं आहे. आजूबाजूवाले मात्र बोलायला लागले, अगं तुला माहितीये ते गोरोबा काकांना म्हणे बाळ तुडवलं पायाखाली, असा कसा ग संत? दुर्जन काय बोलतील, त्यांच्या जिभेला मात्र हाड नसतो, ते काहीही बोलू शकतात. देव देव करतो आणि स्वतःच्या मुलाला तुडवतो, काय बोलतील सांगताच येत नाही. सज्जन मात्र म्हणतात, वा काय त्या काकांची भक्ती. संत ऐसे जाना जे देही उदास, गेली आशा पास निवा. बाळ गेलं, घर मात्र स्मशानासारखं झालंय. संतीनं एकीकडं राहो, गोरोबा काकानं एकीकडं राहो. कोणी कोणाला बोलत नाही, कोणी कोणाला चालत नाही.
स्वर्गासारखं घर एका क्षणात मशान बनलं माऊली. ऐकताय ना? लोक अपवाद थांबत नाही, लोक फायदा घेतात, भक्तीचा पण फायदा घेतात. अरे त्या कुंभारानं म्हणे पोटचं मूल पायाखाली तुडवलं. हो आलं ना तुमच्या कानावर. अहो तो बाप कसला साप म्हणावा, साप स्वतःच्या मुलाला डसणारा. हे शब्द संतीनं स्वतःच्या कानानं ऐकले. घरी आली, ढसा ढसा संती रडली. काय रे देवा, तुझ्या भक्तीचं हेच फळ भेटलं का माझ्या धन्याला? संतीला वाटलं आपल्याशिवाय धन्याला कोण नाही आणि धन्याला पण आपल्याशिवाय कोण नाही, म्हणून जावं आणि धन्याशी थोड्याशा गप्पा माराव्यात. जे झालं ते झालं. संती गोरोबा काकांच्या खोलीमध्ये गेलेली आहे. धनी, पाय चेपू तुमचे? नाही संते. का ओ धनी, काय झालं? एवढा कोणता अपराध घडला ओ धनी माझ्याकडून? संते, तुझ्या लक्षात नाही? तू विठोबाची आण घातलीस ग, आणि ती आण मात्र मी मोडू शकत नाही. एकदाचा सूर्य पश्चिमेला उगवेल, पण विठोबाची आण मोडणं हे माझ्याकडून होणार नाही संते. संतीनं नाना प्रकारे गोरोबा काकाला समजवलं, पण गोरोबा कुंभार मात्र समजायला तयार नाहीत. मग शेवटचा उपाय संतीनं शोधला. ती माहेरी गेली. संती दिसल्यावर संतीचे वडील म्हणतात, संते एकटी झालीस? बाळ कुठे आणि जावई कुठे? बाबा बाळ गेलं हो. संतीनं पूर्ण वृत्तांत वडिलाला सांगितला. बाबा काय करू आता सांगा ना. तुमची मुलगी रामी देणार माझ्या पतीला पत्नी? संते काय बोलतेस असं कसं बाळ? मी तुला तुझीच बहीण सवत म्हणून कशी देऊ ग? नाही ना बाबा, बहीण म्हणून तर द्याल ना बाबा, सवत म्हणून नका देऊ. बहीण म्हणून तर द्याल ना. रामे, तुला मान्य आहे हे माझ्यासाठी? हो ताई, मी ऐकेन तुझं. मग संतीच्या वडिलांना रामी सोबत गोरोबा काकांचा विवाह लावला आणि जाते वेळेस सांगितलं, जावई बापू, दोन्ही मुलींना सारखं वागवा बरं का, एकीलाही अंतर करू नका, तुम्हाला इठोबाची आण आहे बघा. इठोबाची आण कोणाच्याच लक्षात येत नव्हती, सहज बोलून जात होते. पण गोरोबा काका मात्र ते दृढ मनाला धरायचे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. संसारातली संसारिक माता हार मानायला तयार नाही आणि परमार्थातले गोरोबा काका ते पण हार मानायला तयार नाही. काय करावं? मग एक दिवस रा संतीनं डोकं लढवलं, रामीला सांगितलं, गोरोबा काका शांतपणे झोपलेले आहेत आणि त्यांचे हात हळूच घेतले आणि आपल्या अंगावर ठेवले. काकांना जाग आली. बघतात तर आपले हात दोन्ही पत्नींच्या अंगावर. अरे रे रे, मनात विषय वासना नाही तरी पण हे इंद्रिय माझ्या ताब्यात नाही. कशाला हे इंद्रिय नाही पाहिजे मला हे इंद्रिय. कोयता घेतला आणि हात गोरोबा काकाने तोडून टाकले. वैराग्य मूर्ती गोरोबा काका शांत बसलेले आहेत. संती म्हणती, धनी काय केलं हो हे? अगं कशाला विचार करतेस, कल्पतरूचं झाड आपल्या जवळ आहे, मग त्याला चिंता कसली? माझा पांडुरंग बसलाय ना, चल आषाढी वारी आलेली आहे, आपण जाऊ पंढरपूरला. संती रामी आणि गोरोबा काका पंढरपूरमध्ये गेलेले आहेत. चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं, गरुड पाणी गरुड खांबाला मिठी मारली, भगवंताचं दर्शन घेतलं, विटेवरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि नामदेवाच्या कीर्तनात ते आलेले आहेत. नामदेवाचं कीर् कीर्तन चालू आहे, मोठमोठ्याने टाळ्या वाजवत आहे सर्व संत मंडळी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी असा गजर चालू आहे. पांडुरंगाचं नामस्मरण चालू आहे. सगळी संत मंडळी टाळ्या वाजवतात, फक्त गोरोबा काकाला हात नाही. काका म्हणतात, देवा काय करू, मला हात नाही, कशी टाळी वाजू मी? पांडुरंगाचा धावा चालू केला. हे विठ्ठला, हे पांडुरंगा, अरे तुझं भजन म्हणण्याकरता तरी मला हात हात दे.
पांडुरंग प्रसन्न झाले आणि गोरोबा काकाला नामदेवाच्या कीर्तनात हात फुटली. सगळ्यांनी जय जयकार केला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. पांडुरंग साक्षात प्रगट झाले. गोरोबा काकाला हात दिले. संती उठली, हे देवा, मीच काय अपराध केला रे, माझं पण मूल मला परत दे. रुक्मिणी माता बाळाला घेऊन आली आणि सांगितलं, गोरोबा काका, तुमची शपथ तुटली बरं का, तुम्ही दोन्हीही पत्नीसोबत संसार करू शकता. काय तो आनंद गगनात मावेना. दोन्ही बी पत्न्याला एवढा आनंद वाटला. खरोखर हा पांडुरंग भक्ताचा कैवारी आहे, भक्ताचा दीननाथ आहे, दिनांचा नाथ आहे. म्हणून पांडुरंगाचे आभार व्यक्त केले. श्रोते हो, या भक्तिरसात जो बुडी मारतो ना तो मोक्ष मार्गाला जातो. काहीतरी तुमचं भाग्य म्हणून हे भक्तिरस तुम्हाला चाखायला भेटलेला आहे. श्री भक्ती विजय ग्रंथ हा खूप रसाळ आहे आणि मुक्तिदायक आहे, संकट निवारणारा आहे. जसे गोरोबाचे संकट निवारण केले ना देवानं, तसे तुमचे पण संकट देव निवारण करण. म्हणून हे लक्ष देऊन भक्ती विजय ऐका. गोपाल कृष्ण भगवान की जय.